News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती the journalist association राष्ट्रीय पत्रकार संघाच्या वतीने तसेच पीपल्स रिपब्लिकन पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याच्या वतीने व डॉक्टर रामदास भाऊ युवा मंच यांच्या वतीने जयंती उत्सव साजरे करण्यात आले. यावेळी निगडी येथील भक्तिशक्ती येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्ण महाराष्ट्राचे अध्यक्ष रामदास भाऊ ताटे डॉक्टर यांच्या हस्ते हार अर्पण करण्यात आले. तसेच यावेळी मुलांना खाऊ वाटप करण्यात आलेल्या तसेच विविध कार्यक्रम यावेळेस घेण्यात आले होते. तरी मोठ्या संख्येने या ठिकाणी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने कार्यक्रम घेण्यात आले होते. यावेळी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष व पिंपरी चिंचवड व सर्व पत्रकार तसेच न्यूज महाराष्ट्र के नाईनचे संपादक प्रोफेसर करण ताटे तसेच रोहित ताटे, पिंपरी चिंचवड झोपडपट्टी सेल अध्यक्ष यलाप्पा सालुंटगी तसेच इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. News Maharashtra K nine, Swapnil Kamble, Pimpri Chinchwad.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र के नाईन चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.